माझं नाव राजशेखर अप्पाराव पोलाशे, राहणार सलगर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. दिनांक 6/5/2024 रोजी माझा चुलत भावाचा भीमाशंकर श्रीकांत पोलाशे याचा शेतात क्रूरपणे हत्या केली आरोपींनी. मग ह्या हत्या करण्याच्या पाठीमागं सुद्धा त्या आरोपीवर 307 गुन्हा दाखल होते. त्यांनी त्यांचा मोठा बंधू धोंडापावर सुद्धा त्यांनी मारहाण केले होते. नंतर ही जो भीमाशंकर मयत झाला आहे, ज्याची हत्या केली त्याच्यावर त्यांनी 2021मध्ये टाटा सुमो गाडी घातली होती. त्यावेळी दुसरी शेजारी बाईचा एक पाय मोडला होता सुनंदा बडोळ्याचा सुद्धा. ते संपूर्ण व्हिडिओ फुटेज आहेत आमच्याकडे. आणि आज रोजी ह्याच्यातला जो मुख्य आरोपी तो फरार आहेत. आणि आज रोजी ह्यो मुख्य आरोपी फरार राहण्यामागचा एक उद्देश आहे की संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल होतोय. ह्याच्या माझ्या पाठीमागं कारण आहे. माझं नाव राजशेखर अप्पाराव पोलासे आहे. आता चुलत भावाची हत्या झाली, ह्याच्यापूर्वीसुद्धा माझा भाऊ हनुमंत अप्पाराव पोलाशेसुद्धा यांनी बेपत्ता करून हत्या केलेली आहेत. गाव सीमावर्ती, कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात असल्यामुळे यांनी हत्या करून यांनी बॉडी लंपास करतात. आणि कारण यांची इस्टेटीच्या वादातनं आणि संघटित गुन्हेगाराची एक टोळी यांच्यात आजपर्यंत माझ्या गावात 10 ते 12 हत्या झाल्या आहेत.
कारण काय?
अंदाज मी सर्व तुम्हाला नावंसुद्धा देतो. आणि एकही आरोपींना सजा लागत नाही. आणि जर ज्यावेळी बॉडी बेपत्ता करतात त्यावेळी आपण येऊन अक्कलकोट पोलीस स्टेशनला आपण फिर्याद दाखल घेऊन त्यावेळी FIR घेत नाहीत आणि मिशिंगही दाखल करत नाहीत. ज्यावेळी आम्ही वरिष्ठांकडे अर्ज देतो, नंतर वरिष्ठांकडून संबंधित अक्कलकोट नॉर्थ पोलीस स्टेशनला ज्यावेळी अर्ज येतो त्यावेळी फिर्यादीला बोलून घेतात आमच्यासारख्यांना आणि बोलून घेऊन पोलीस अधिकारी आणि आरोपी तिथं मारहाण करून ते अर्ज मागे घ्यायला भाग पडतात. जर मागे जर नाही घेतलो तर त्यांनी हे बनावट सही करून त्यांनी केस निकाली काढतात. म्हणजे हे भीमाशंकरचं हत्या व्हायचं पाठीमागं कारण हे पोलीस अधिकाऱ्यांनी माननीय अनंत कुलकर्णी म्हणून 2021 साली मी ज्यावेळी मुंबई आझादमध्ये उपोषण केलो त्यावेळी पोलीस महासंचालक साहेबांनी संजय पांडे साहेबांनी अनंत कुलकर्णी साहेबांची नियुक्ती केलेली होती. अनंत कुलकर्णी साहेबांनी माझ्या भावाचा हनुमंत अप्पाराव पोलास याच्या हत्याचा सर्व पुरावा गोळा केले होते. आरोपी गजाआड होईल ह्याच उद्देशाने त्यांनी त्यांची लगेच बदली करण्यात आली आणि बदली केल्यावर ज्यांनी जे पुरावा रेकॉर्ड गोळा केले होते अक्कलकोट नॉर्थ पोलीस स्टेशनला त्यांची बदलीने सर्व पुरावा गोळा केले, ते संपूर्ण पुरावा नष्ट केले. ते अधिकारी आहेत BD Bahirgunde आणि वाळके आणि जितेंद्र कोळी वरिष्ठ निरीक्षक आणि नंतर चंद्रशेखर शिंदे म्हणून ते मुंबईचे पोलीस महासंचालक कार्यालय कार्यालय अधीक्षक आहेत. या सर्व अधिकाऱ्यांचे माझ्याकडे पुरावा आहेत आणि ॲडिशनल SP हिम्मत जाधव सुद्धा ह्याच्यात सहभागी आहेत. मग मी वारंवार त्यावेळी जिल्हाधिकारी साहेबांना गाठ घेतलो आणि पुन्हा SP साहेबांकडे गेलो की हा अधिकाऱ्यांनी कुलकर्णी साहेबांची एव्हिडन्स पुरावा नष्ट केलेले आहेत, या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी, माझा भावाचा तपास अनंत कुलकर्णीकडे द्यावा. तर होय म्हणले जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा 2 वेळा होय म्हणले, नंतर SP साहेबांनी सुद्धा होय म्हणले. तोंडीच सांगितलं मला, मी देतो आम्ही पण त्याच्याकडे.
नाही, आपला जो वाद झाला तो क्लिअर नाही झाला.
हां,
थोडक्यात काय झालं होतं नेमकं, कशामुळे घडली अशी घटना?
हे इस्टेटीच्या वादातनं झालेलं आहे साहेब, शेत जमीन.
पुरा आहे बाबा.
हां, काय शेत
भीमाशंकर.
हां, इस्टेटीच्या वादातनं हा संपूर्ण वाद झालेला आहे साहेब.
पुन्हा कोणाची काय थोडक्यात सांग.
म्हणजे ज्यावेळी आम्ही लहानपणी श्रीकांत पोलाशे ह्यांचं आणि मल्लाप्पा पोलाशे हे सख्खे भाऊभाऊ आहेत. या रस्त्याच्या कारणावरून ह्यांचा वाद होऊन त्यांनी अगोदर मग मोठ्या मुलाला शेतात मारून टाकले, मेले म्हणून ह्याला सोडून झाले. आणि नंतर 2 नंबरचा आता जे हत्या केलेले आहे त्या मुलाच्या अंगावर त्यांनी गाडी घातली, टाटा सुमो गाडी घातल्यावर तो सुद्धा जखमी झाला आणि नंतर दुसऱ्या बाईचा सुद्धा शेजारचा पाय मोडले.
जामीनवर ಬಂದು
त्यांची काय मागणी होती, कशामुळे असं केलं, काय मागणी होती त्यांची?
जीवमानाची होती अशी.
नाही, ते तुम्ही वाटणी म्हणताय शेताचा रस्त्याचा.
हा रस्त्याचं हां.
ರಸ್ತೆ.
आणि लहानपणी सर त्यांनी माझं वडील आंधळा होते, त्या आंधळा असल्या कारण माझ्या वडिलाकडून त्यांनी घर घेतले होते.
ನಮ್ಮದು ಅದು ಅರ್ಧ ಇದು ಅರ್ಧ ಹೇಳ್ಬೇಡ.
नंतर आम्ही त्याच्याकडनं घर घेतले. ही दुश्मनी त्यांच्या मनात ठेवून, ही कुणच मनात ठेवून त्यांनी माझ्या भावाचा बेपत्ता हत्या केली. आणि श्रीकांत गणपती पोलाशे ह्याचा मुलाचा जो भीमाशंकर पोलाशे ह्याचा मुलाचा हत्या करण्याचं पाठीमागं कारण म्हणजे रस्त्याच्या वादावादीवरून, म्हणजे शेत दोन्हीचं एकत्र आहे,
ಹಾಂ, ಕಬ್ಬಣದ್ದು ಬೆಳೆಂದು.
कुठे आहे शेत?
म्हणजे रस्ते सलगर येथे शेत आहे सर. आणि त्या रस्त्याच्या वादातनं त्यांनी हे ऊसातनं पिकातनं तुम्ही जनावर घेऊन जा, हे तुला काय करायचं ते करून घे, ह्या दमदाटी देऊन त्यांनी अगोदर ह्या पोराला मारले धोंडापाला शेतात, मग हे मेले म्हणून ह्याला सोडून आले.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ. शेतात. हं. हं. परत
नंतर घरात येऊन त्यांनी पुन्हा भीमाशंकर आत्ता जे हत्या केले ह्याच्या अगोदर टाटा सुमो गाडी घातली आणि त्याचे व्हिडिओ फुटेज आहे.
टाटा सुमो. हं.
त्याच वेळी शेजारी एक बाई होती आमच्या घरा शेजारी, त्या सुनंदा भडोळे, ह्याच्या अंगावर पाय गाडी जाऊन त्याचीसुद्धा पाय तुटले आणि आरोपीवर 307 गुन्हा दाखल असताना आरोपींनी खोटी बनावट त्यांचे जन्म म्हणजे डेट ऑफ बर्थची बनावट त्यांनी कागदपत्र तयार करून त्यांनी 307मधून आरोपी जामीनवर आले.
हं. 307 गुन्हा दाखल आहे. हं. जन्म. हं.
जामीनवर आल्यानंतर श्रीकांत पोलाशे माझा काका आहे, ह्याला त्यांनी वारंवार धमक्या दिले की बाबा मी तुला केस माघारी घे नाही तर तुला जीव मारतो.
हं, हं.
मग ह्यांनी केस माघारी घेतले नाही. त्यावेळी संबंधित पोलीस स्टेशनकडे ह्यांनी तक्रारसुद्धा लेखी तक्रार दिले, पण पोलिसांनी सुद्धा त्यांनी काही कारवाई न केल्यामुळे 6/5/2024 रोजी त्यांनी भीमाशंकर पोलाशेची हत्या केली.
हं. हं. NC. हं. शेतात.
ह्याची सुद्धा त्यांनी बवडी बेपत्ता करणार होते, जवळजवळ 400 ते 300 फूट ह्याची बवडी ओढत आणलेले आहेत त्यांनी. मग ह्यांनी समोर दोघं बापले गेल्यावर त्यांनी डोसक्यात दगड घालून त्यांनी पुन्हा तिथून फरार झाले. मग ही बवडी बेपत्ता करतात आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये एक तर FIR तर दाखल तयार करून घेत नाही आणि मिशिंगही दाखल करून घेत नाही. हे आजवरचा अक्कलकोट नॉर्थ पोलीस स्टेशनचा आपण 2022चं जरी दप्तर चेक केलं तरी सर्व सत्य बाहेर येतो. आणि ह्या
नेमका तुमचा भांडण रस्त्यावर नाही, मग तुमच्या शेताला रस्ता आहे किंवा नाही, मग तुमचा स्वतंत्र रस्ता असताना हे भांडण होण्याचं नेमकं कारण काय?
हो सर, हो आहे सर. नाही सर,
नेमका रे ते पिकात ते रस्ता तर जात नाही
रस्ता.
नाही सर, हे दडपशाही आणि गुंडगिरी आहे.
पिकामध्ये जबरदस्ती गुंडगिरी.
सामूहिक विहीर सुद्धा होता, सामूहिक विहीर सुद्धा त्यांना सोडून दिलेला आहे.
हं. बंद केला.
त्यांना रस्ता सुद्धा 12 फुटाचा ऑलरेडी रस्ता दिलेला आहे, तरी सुद्धा पिकाचं नासधूस करणे हा त्यांचा मूळ वरती आहे.
हं. हं.
मग यासाठी वरिष्ठांना भेटल्या आणि संबंधित जे SP आता सोलापूरचे, त्यांना तुम्ही आता सध्याच्या परिस्थितीला भेटा.
हो सर, हो.
आता मागचे 2-3 महिने कसं इलेक्शनचा काळ होता, तर आता सध्या जिल्हाधिकारी असतील किंवा SP असतील यांना आपण भेटलाय का?
हो बरोबर सर. हो भेटलो साहेब, इलेक्शनच्या अगोदर सुद्धा मी भेटलेलो आहे साहेब, माननीय कलेक्टर साहेबांना सुद्धा भेटलो आहे, माननीय अधीक्षक साहेबांना सुद्धा भेटलेलो आहे साहेब.
बंद करू.
अनंत कुलकर्णी तपास केलेले हे माझं भावाचं हनुमंत अप्पाराव पोलासे हत्याचं तपासाचं मूळ जे रेकॉर्ड होतं, जे दप्तर म्हणजे जे पुरावा गोळा केले होते ते पुरावा नष्ट केलेले संबंधित अधिकारी कारवाई करा आणि माझं भावाचा तपास हे अनंत कुलकर्णीकडे द्या. मग त्यावेळी म्हणतात की ते बदली होऊन गेलेले आहेत. जर समजा कायद्यात जर बदली होऊन गेलेल्या अधिकाऱ्यांसाठी जर तपास द्यायचं नसेल, असं जर कायद्यात आणि घटनेत जर उल्लेख असेल तर बार्शीच्या हत्याच्या गुन्हे तपास तुम्ही मंगळवेढा DYSP ताईसाहेबाकडे कसं काय दिले? मग अनंत कुलकर्णी साहेबाकडे जर तपास दिले असते तर आरोपीसुद्धा अटक झाले असते. आणि ही आज रोजी म्हणजे 5/7/2024 रोजी माझा चुलत भावाचा हत्या झाला नसता आणि ह्या हत्येला कारणीभूत हे 5.